नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यातील जवळा, कळमनुरी तालुक्यातील जवळा पांचाळ या गावी आहोत. महत्वाचा विषय असा आहे की ग्रामीण भागातील एक विद्यार्थी जो मूकबधीर आहे, सर्वात महत्वाची गोष्ट आहे की मूकबधीर असते वेळेस कुठल्याही आव्हानाला मागे न सरता आव्हानाला आव्हान देत पुढे गेला आणि आजच्या घडीला तो Indian Deaf Cricket Association IDCA तर्फे महाराष्ट्रामध्ये त्याची नोंद झालेली आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, आपल्या जवळच्या इतिहासामध्ये सर्व पहिलं पद एवढं मोठं या स्टुडंटला भेटलेलं. मी सर्वप्रथम आपल्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून त्याला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांना ऐकू जरी येत नसतील तर माझ्या भावना त्यांच्या सोबत आहेत, माझं गुडलक त्यांच्या सोबत आहेत. आपल्यासोबत संबंध या परिसरातील ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बांधव, पोलीस पाटील, सरपंच, बऱ्याचशा अशा छोट्या छोट्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आज त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी पुन्हा पुन्हा त्या सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो आणि खास करून त्यांच्या आईवडिलाला मी शुभेच्छा देतो, कारण की आज जो विद्यार्थी हा घडलेला आहे, या विद्यार्थ्याला घडण्यासाठी जी अपार मेहनत लागते, कष्ट लागते, ते त्याला श्रेय पूर्ण आईवडिलाला जातं, त्याला बोलता येत नाही. म्हणून मी माझ्या वतीने हे उद्गार काढलेले आहेत. मी सर्वांची माफी मागतो. गावातील पोलीस पाटील आपल्या सोबत आहेत. पोलीस पाटील, आपण आज जो विद्यार्थी आपल्या गावातील सर्वात छोटा गावातील विद्यार्थी आज नॅशनल लेवलला गेलेला आहे, इंटरनॅशनल लेवलला गेलेला आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे?
आमच्याकडून, पुऱ्या गाववाल्याकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा. पुढच्या वाटचालीला बी त्यांना हार्दिक शुभेच्छा. असंच आमच्या गावातलं, आमच्या परिसरातलं नाव व्हावं, हीच आमची भावना.
धन्यवाद. आपल्या या परिसरातील ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया, आपण काय मत व्यक्त कराल याबाबत?
अतिशय तळागाळातील गावगाड्यातील शेतकऱ्याच्या कुटुंबातला हा आमचा विद्यार्थी, जो आमच्या गावाचं, त्यांच्या परिवाराचं नाव हा देश पातळीवर, जागतिक पातळीवर नावलौकिक करणार असल्यामुळं आमच्या संबंध या परिसरातील सर्व शेतकरी कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण आहे, अतिशय गर्वाचं वातावरण आहे, अभिमानाचं वातावरण आहे. आणि यांनी जे काम आज करून दाखवलेलं आहे, त्या यांचा आदर्श घेऊन परिसरातील प्रत्येक शेतकरी, कष्टकरी कुटुंबातील गरीबातला गरीब जरी असला तरी त्यांनी जिद्दीनं त्यांचा आदर्श घेऊन इथून पुढची वाटचाल करावी. आपलं, आपल्या परिवाराचं आणि आपल्या संबंध देशाचं नावलौकिक हे आपल्या कर्तबगारीनं होत असते. म्हणून या कर्तबगारी केलेल्या आमच्या या भावाला आम्ही सर्व या परिसराच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. एवढ्यावरच न थांबता त्यांनी अजून खूप मोठी उत्तुंग अशी भरारी मारावी, असंही आम्ही या ठिकाणी त्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो. आणि हा खूपच गौरवाचा आणि आमच्यासाठी अभिमानाचा क्षण आहे.
आपण
जे आमच्या भागातलं ज्या जवळ्याचं नाव आता जगाच्या नकाशावर गेलं, पहिले नकाशावर नाव नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला एवढा आनंद झाला. आमच्या समूह फंडाला पुढील कार्यासाठी शुभेच्छा.
आपल्यासोबत सरपंच आहेत गावचे. <clears throat> आपण त्यांची सुद्धा आपण एक प्रतिष्ठित नागरिक सह पोलीस या ठिकाणचे सरपंच येतात. सरपंच म्हणून आपण इथल्या विद्यार्थ्यांना काय आव्हान करणार?
हमारे गांव का जो बच्चा है समीउल्लाह खान, ये सबसे अच्छा खेलने के बाद ऊपर चलेगा, महाराष्ट्र नहीं पूरे देश में आवाज होगा उसका, इसलिए उसको शुभेच्छा हमारी और धन्यवाद उसको.
आपण या परिसरातील एक मोठी व्यक्ती आहात असं आम्हाला माहिती झालेली आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण शुभेच्छांसह इतर प्रोग्रामची काही नियोजन करणार आहात का भविष्यामध्ये?
सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना नमस्कार. आज आमच्या जवळावासियातील आज समीउल्ला खां पठाण, आम्ही आतापर्यंत दुसऱ्याच्या टीव्हीवर पाहत गेलो, आपलं लेकरू आपण आता टीव्हीवर पाहणार आहोत आणि हेच आमच्यासाठी फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. कारण त्यांचा एवढा गौरव करता वेळी आमच्याच हृदय भरून येते, आमच्या अंगावर काटा येते. कारण आपल्या माणसांना आपल्या भारताचंच नाही तर देशात सुद्धा आपलं नाव कमावलं, कारण उद्या दुबईला जाणार आहेत ते. त्याच्यामुळे आमच्या त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियाला खूप खूप शुभेच्छा आणि भावी वाटचालीस सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
आपल्यासोबत परिसरातील डॉक्टर आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी सर्वप्रथम हे सांगतो की जवळावासियांचं जे हे काही सहकार्य झालेले त्यांच्यातर्फे सगळ्यांना, अगोदर जवळाचं नाव हे फार विचित्र कंडिशननं घेतलं जात होतं, कधी जातीवाद होतो, काहीतरी होतो, या कंडिशननं होत होतं. पण या मागच्या काळामध्ये एक 10 वर्षामध्ये त्या सगळ्या गोष्टी विसरून प्रत्येक क्षेत्रामध्ये आमच्या इथली मुलं पुढे झालेत. एक पायलट आहे जवळ्यातला, 2 MBBS आहेत, बाकी इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये कोणी नव्हतं, पण या मुलांनी गौरव करून क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा पुढाकार दाखवलेला आहे आणि अशीच वाटचाल पुढे जावो हीच आमची सर्वांची इच्छा आहे. आणि आता शिवाजीरावांनी सांगितल्याप्रमाणे बाहेरच्या लोकांना आपण टीव्हीवर पाहत होतो, आज आमचं लेकरू, आमच्या गावातलं लेकरू जर टीव्हीवर आम्हाला दिसत असेल तर त्याचा फार मोठा गौरव राहणार आहे. आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा
देतो. धन्यवाद सर. आपण सर्व परिसरातील सर्वांच्या बाबी जाणून घेतलेल्या आहेत, परंतु अशा एका व्यक्तीची आपल्याला आतुरता आहे, आपण त्यांचीही खास करून ज्या मुलाखत घेणार आहेत. आपल्याला काय वाटतं, आपको क्या लगता है जब घर में का बच्चा नेशनल नहीं, जिले पे नहीं, स्टेट पे नहीं, नेशनल नहीं और इंटरनेशनल लेवल पे है, जहाँ की अपन अभी तक नाम भी नहीं सुना है और घर का बच्चा वहां पर, तो आपको क्या लग रहा है इसमें?
बहुत खुशी लग रही है तेरे को देखने में. उसके भाई का बहुत धन्यवाद.
आपण पाहू शकता, खरंच हा क्षण खूप नाजूक असतो. ज्यावेळेस हे आनंदाचे अश्रू आहेत, याला कुणीही चॅलेंज करू शकत नाही. पैसा दिल्यावरती रड म्हटल्यानंतर रडू येत नाही, परंतु हे अश्रू पाहून सबंध गाव, विद्यार्थी असतील, या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतील, पत्रकार बांधव असतील, यांचे सुद्धा डोळे पाणावून आलेले आहेत. मी पुन्हा Bhagyashesh warta या डिजिटल माध्यमातून सर्वांना या विद्यार्थ्याला शुभेच्छा देतो. मी आनंद शिनगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे आज, चिल्ड्रन डे आहे. इथं मान्यवरांना मी विनंती करतो की ह्या ठिकाणी जे छोटे छोटे बालक आलेले आहेत त्यांना सुद्धा आपण शुभेच्छा द्याव्यात, कारण की हे उभरतं नेतृत्व आहे. तुम्ही ह्यांना विसरलात तर हे मिळणार नाहीत आणि हे जर नाही मिळाले तर मग यांच्या पाल्यांशी आपला संवाद होणार नाही. म्हणून मी प्रत्येकाला विनंती करतो की ये जो छोटे बच्चे हैं, सब आगे आओ, सभी के सभी आगे आओ, आगे आओ. आज सर्वांना विद्यार्थी दिना आहे, माफ करा, पालक चिल्ड्रन्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतोय.
बालक
बालक दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
या बेटा, हे पकड. चला, तुमच्या सगळ्याच्या तर्फे आम्ही द्यायलो. हा, हे बघा इकडं, या इकडे. ये,
पुन्हा पुन्हा सर्वांना चिल्ड्रन्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
बस, बस, बस. पकड बेटा तू. हा, बस, दोघं जण उभं राहा, बस.
आपल्यासोबत एक, आप क्या बात
बात करना.
मैं समीउल्लाह पठान को बोलता कि तहे दिल से शुभेच्छा देता हूँ. धन्यवाद.
धन्यवाद.
मला सगळ्यांना शुभेच्छा.